महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 1,12,000 अंगणवाडी केंद्र, तेवढ्याच प्रमाणात अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी खास वार्ता पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. पडक्या मोडक्या केंद्रात सुसंस्काराचा लढा, ग्रामीण विद्यार्थ्यांसाठीच्या अंगणवाडी केंद्राची पारदुर्दशा. वर्धा ग्रामीण असो या शहरी भागास मागास अंगणवाडी केंद्राकडे बाल सुसंस्कार केंद्र म्हणून पाहण्यात येत आहे. मात्र या केंद्रात येणाऱ्या बालकांवर शिक्षणाचा संस्कार करण्याची जबाबदारी असताना राज्यातील या केंद्राची पार दुर्दशा झाली आहे. राज्यात अनेक ठिकाणी पडक्या मोडक्या इमारतीत केंद्रात अंगणवाड्या सुरू आहेत. शासनाला वारंवार सांगूनही या केंद्राचे दिवस पालटत नसल्याची खंत व्यक्त होत आहे. शहरी आणि ग्रामीण भागात या केंद्राची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. सध्या राज्यात 1,12,000 अंगणवाडी केंद्रे आहेत. तेवढ्याच प्रमाणात अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत. राज्यातील ग्रामीण व शहरी भागात ही केंद्र मुलांच्या प्राथमिक शिक्षण आणि सुसंस्काराचा मुख्य आधारस्तंभ मानले जाते. मात्र सध्याची परिस्थिती पाहता ही केंद्र उपेक्षित दिसून येतात. यामुळे ग्रामीण विद्यार्थ्यांसाठीचे सुसज्ज केंद्र नाहीच असे म्हणण्याची वेळ आली आहे. ग्रामीण भागातील अंगणवाडीची अवस्था सुधारल्याशिवाय बालकांच्या शासनाने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. या उपायामुळे पालटतील दिवस. पुनर्निर्माणासाठी निधी, अंगणवाड्याच्या पुनर्निर्माणासाठी त्वरित आर्थिक मदत हवी. मूलभूत सुविधा, वीज, पाणी, स्वच्छतागृह यासारख्या सुविधा प्राधान्याने देणे. मान सन्मान, सेवा सुधारणा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना योग्य मानधन व प्रशिक्षण. प्रशासकीय कामातून सुटका, त्यांना इतर कामामध्ये गुंतवण्याऐवजी अंगणवाडीत अधिकाधिक वेळ द्यायला प्रोत्साहित करणे. धन्यवाद.